महाभारताच्या युद्धासाठी अर्जुन सिद्ध झाला. मात्र समोर असणारे आपलेच बंधू, सगे सोयरे, गुरु यांना पाहून तो शोकाकुल झाला. त्याचं मन अस्वस्थ झालं. भगवान श्रीकृष्णाला अर्जुनाची स्थिती समजली. अर्जुनाला प्रेरित करण्यासाठी भगवान श्रीकृष्ण यांनी काय केलं ते ज्ञानेश्वरीमधील वर्णनातून जाणून घेऊ. कमेंटमध्ये पांडुरंग हरी वासुदेव हरी नक्की लिहा. आपल्या आयुष्यात कोणत्याही परिस्थितीत कणखरपणे उभं राहण्यासाठी ज्ञानेश्वरीमधील हे 7 विचार आपल्याला सुद्धा प्रेरित करतील. सुरू करण्याआधी माऊली म्हणाले तसं, तरी न्यूनते पुरते अधिकते सरते, करुनी घेयावे हे तुमते विनवितू असे. अर्थात आपल्याला नम्र विनंती की माझ्या बोलण्यात कमी अधिक काही झालं तर मला समजून घ्या, चुकल्यास मोठ्या मनाने क्षमा करा. सुरू करूया. विचार क्रमांक 1, स्वतःला कमी समजू नये. तू शूरवृत्तीचा ठावो, क्षत्रिया माझी रावो, तुझी या लाठेपणाचा आवो तीही लोकी. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, अर्जुना तू अत्यंत शूर आहेस. या विश्वात जितके लढवय्ये लोक आहेत त्यांच्यामध्ये तू सर्वात शक्तिशाली आहेस. तुझं शौर्य संपूर्ण विश्वाला ठाऊक आहे. मोठमोठ्या योद्ध्यांचा तू पराभव केलास. इथे भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला तू कशातच कमी नाहीस याची जाणीव करून देत आहेत. आपल्यासाठी सुद्धा ही प्रेरणाच आहे की आपण स्वतःला कमी समजू नये. अनेकदा आपण आपल्यामध्ये असलेलं सामर्थ्य विसरून जातो. मग अशा प्रसंगी ही ज्ञानेश्वरी, त्याद्वारे बोलणारे भगवान श्रीकृष्ण आपल्याला प्रेरित करतात आणि सुचवतात या सामर्थ्यालाच जोडून येणारा पुढचा विचार. क्रमांक 2, आपलं सामर्थ्य ओळखावं. सामर्थ्याची जाणीव करून देण्यासाठी माऊलींनी खूप सुंदर उदाहरणं दिली आहेत. ही उदाहरणं आपल्यामध्ये देखील विश्वास निर्माण करतील. बघूया. विचारी तू अर्जुनू की कारुण्ये की जसी दिनू, सांगपा अंधकारे भानू ग्रासिला आधी. अर्जुना, तू सूर्यासारखा तेजस्वी आहेस, एवढासा प्रकाश सुद्धा अंधार घालवायला पुरतो. मग हा घाबरट अंधार सूर्याला संपवू शकेल का? स्वतःचं सामर्थ्य ओळख. ना तरी पवनु मेघासी बिहे की अमृतासी मरण आहे. म्हणजेच अर्जुन वाऱ्यासारखा वेगवान आहे. वारा मेघांना अर्थात ढगांना घाबरला असं ऐकलंय का? अमृत म्हणजेच जे मृत होऊ शकत नाही त्याला मरण घाबरवेल का? नाही ना. की लवणेची जळविरे संसर्गे काळकूट मरे, सांग महाफणी दरदुरे गिळीजे काई. लवण म्हणजेच मीठ. मीठ पाण्यामध्ये विरघळतं, पण पाणी मिठामध्ये विरघळेल का?
काळकूट म्हणजेच अत्यंत भयंकर विष. साध्या सुध्या विषाच्या संसर्गाने, संपर्काने काळकूट विष सुद्धा साधं होऊन जाईल का? त्याचा परिणाम तितकाच राहील ना. सामर्थ्यवान नागाला कधी बेडकाने गिळलं असं ऐकलंय? म्हणजेच अंगी असलेलं सामर्थ्य ओळखावं. विचार क्रमांक 3, मूर्खपणा टाळावा. सिंहासी झोंबे कोल्हा, ऐसा अपाडू आथिका जाहला, परितो त्वा साच केला आजी एथ. कोल्ह्याने सिंहावर हल्ला केला आणि सिंहाने तसं घडू दिलं, असं शक्य आहे का? पण अर्जुन शस्त्र खाली ठेवून ही गोष्ट शक्य करू पाहत होता. म्हणून अर्जुनाला सावधान करत भगवान श्रीकृष्ण म्हणाले, सांडी हे मूर्खपण, उठी घे धनुष्यबाण. म्हणजेच हा मूर्खपणा सोड आणि धनुष्यबाण उचल आणि युद्धाला तयार हो. इथे अर्जुन भावनिक झाला होता. या भावनांनाच जोडून येतो पुढचा विचार. विचार क्रमांक 4, भावनांवर नियंत्रण ठेवावं. आपण सगळेच भावनिक असतो, मात्र कुठली भावना कुठे वापरावी हे समजून घेणंही महत्त्वाचं असतं. याविषयी माऊलींनी ज्ञानेश्वरीमध्ये असं लिहिलं की भगवान श्रीकृष्ण म्हणाले, अर्जुना, हा गा तू जाणता तरी न विचारिसी का आता, सांगे झुंजा वेळे सदयता उचित काई. अर्जुना, युद्धाच्या वेळी मनात कारुण्य आणून काय उपयोग? जी भावना ज्यावेळी जिथे योग्य आहे तिथेच उपयोगात आणावी. इथेच धीर सुटण्याची शक्यता असते. त्यामुळे बघूया पुढचा विचार. विचार क्रमांक 5, धीर सोडू नये. म्हणून शोकू न करी तू पुरता धीरू धरी, हे शोच्यता अभेरी पंडुकुमरा. आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात अवघड परिस्थिती येते. अशा वेळी एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट आपल्या कामी येते, ती म्हणजे धैर्य. धैर्य बाहेरून मिळवता येत नाही, ही गोष्ट आपली आपणच मिळवावी लागते. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणाले, ज्यांच्यासोबत तुमचं वैर होतं ते कौरव तुला युद्ध सुरू झाल्यावर अचानकच जवळचे का वाटू लागले? आता जर लढला नाहीस तर तुझीच प्रतिष्ठा जाईल. त्यामुळे दुःख करू नकोस, धैर्य गोळा कर, आलेल्या प्रसंगाचा सामना कर. थोडक्यात कठीण प्रसंगी धीर सोडू नये. आणि मग योग्य गोष्ट निवडण्याबाबत येतो तो पुढचा विचार. विचार क्रमांक 6, उचित गोष्ट निवडावी. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, कौरव आणि पांडव यांच्यामधले वाद ही काही नवी गोष्ट नाही. याचं रूपांतरण आता युद्धामध्ये झालंय. ते जरी तुझे नातलग असले तरी आता युद्धाचा प्रसंग आहे. आता तुला त्यांचा पुळका कशासाठी आलाय? जे उचित नाही ते निवडू नकोस. हे सांगताना भगवंत म्हणाले, तुझं नव्हे हे उचित, येणे नासेल जोडले बहुत, तू अजूनी वरी हित विचारोपा.
म्हणजेच अयोग्य किंवा अनुचित गोष्ट निवडू नकोस, अर्थात शस्त्र टाकू नकोस, नाहीतर आजवर मिळवलेली सगळी कीर्ती धुळीला मिळेल. या मागेच लपलेला विचार असंही सांगतो की योग्य निवड करावी, शस्त्र टाकू नये, म्हणजेच हार मानू नये. विचार क्रमांक 7, मन घट्ट करावं. हृदयाचे ढिलेपण एथ निकयासी नव्हे कारण, हे संग्रामोपतन जाण क्षत्रियासी. मनाने ठरवलं तर अनेक गोष्टी शक्य होतात, परंतु मनच कोलमडून पडलं तर आपली हार निश्चित असते. याला माऊलींनी हृदयाचे ढिलेपण असं म्हटलंय. शरीराने जसं बळकट राहायला सगळ्यांनाच आवडतं, तसं मनानेही बळकट राहायला हवं. मन कणखर असेल तर माणूस सहजासहजी खचून जात नाही, हरून जात नाही. श्रीकृष्णाने अर्जुनाला दिलेले हे प्रेरणेचे विचार म्हणजे कडवट औषध पाजण्यासारखंच होतं. अर्जुनाला हे सगळं समजवताना भगवंतांना थोडं कठोर व्हावं लागलं, मात्र काही प्रसंगी हे कठोर होणं गरजेचं असतं. आई आपल्या लेकराला रागावते, पण उद्देश लेकराचं भलं व्हावं हाच असतो. अगदी तसंच कधी कधी कडू औषध प्यावं लागतं. याविषयी माऊलींनी फार सुंदर ओवी दिली आहे की औषधाची या कडवटपणी जैसी अमृताची पुरवणी, ती आहाच न दिसे परी गुणी प्रकट होय. औषध कडू असतं, परंतु त्या औषधांमध्ये माणसाला बरं करण्याची ताकद असते. त्याचे गुण हे अमृतासमान असतात. त्यामुळे वरवर पाहता असं वाटू शकतं की का घ्यायचं बरं कडू औषध, पण मग त्या औषधाचे गुण दिसू लागले की ते घेण्यामागचं कारण समजतं. महत्त्वाची असते ती परिणामकारकता. तसा भगवंतांचा उपदेश परिणामकारक आहे. भगवंतांनी युद्धप्रसंगी अर्जुनाला प्रेरित करण्यासाठी अनेक विचार दिले. या व्हिडिओमध्ये आपण ज्ञानेश्वरी या माऊलींच्या ग्रंथामधील 7 प्रेरणादायी विचार पाहिले. आपल्यालाही या विचारांनी नक्कीच प्रेरणा मिळावी, मनाला उभारी मिळावी, आपल्यातील सामर्थ्याची आपल्याला जाणीव व्हावी. त्याचबरोबर स्वतःला कमी समजायचं नाही, हार मानायची नाही, ही प्रेरणा देखील यातून मिळावी. अशाच प्रेरणादायी व्हिडिओजसाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.